अयोध्या कार्यक्रमाचे नियंत्रण उद्धव ठाकरे यांना देण्यात आले नसल्याने त्यावरून आता राजकारण चांगलंच तापलं आहे. काल Nanded जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन हे Nanded दौऱ्यावर आले असता त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की आम्ही बाबरी मस्जिद पडली असून वीस दिवस तुरुंगामध्ये देखील होतो व ते आमचे हिंदुत्व आहे, त्यामुळे त्यांना नियंत्रण देण्याची गरज नाही, असं वक्तव्य गिरीश महाजन यांनी Nanded दौऱ्यावर असताना केले होते. त्यावर आज माजी मंत्री रवींद्र वायकर यांनी नाव न घेता टीका केली आहे.
हे काम तुम्हीच केलं. विश्वासघात आणि गद्दारी ही तुमच्यामध्ये आहे ती दिसून येते. आणि असं मी आता आपल्याकडनं देखील ऐकलं की त्यांचा त्यामध्ये सहभाग काय. ज्या वेळेला बाबरी मस्जिद तोडताना शिवसेना प्रमुखांच्या आदेशाने आम्ही सर्व आमदार आणि नगरसेवक, त्यामध्ये नगरसेवक होतो, त्यावेळेला आम्ही गेलेलो आहे. तीन तीन दिवसाचा प्रवास केलाय, कसं गेलंय काय गेलंय हे तुम्हाला माहिती असेल. त्यामुळे बाबरीच्या वेळेला शिवसेना प्रमुख जे म्हणाले होते की ते शिवसैनिकांनी तोडलं असेल तर मला त्यांचा अभिमान आहे, आणि त्यावेळेला आम्ही होतो ना, श्रीकृष्ण आयोगामध्ये आम्ही लोक होतो. त्यामुळे यांनी काही सांगू नये आणि हे काय बोलतात त्याच्यावर लक्ष देऊ नये.
अं, दुसरं हे म्हणाले की तुमच्याकडे तेव्हाचा काही प्रूफ असेल, त्याचा एखादा फोटो तरी दाखवा.
आहे ना, माझा स्वतःचाच फोटो आहे, तर बाकी द्यायची गरज नाही. आणि हे कुठे होते, कोणत्या बिळात होते ते दाखवा.